मित्रांनो नमस्कार. भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यानचा जो कसोटी सामना पार पडला लीड्स येथे, त्याच्यामध्ये भारतीय संघाचा पराभव झाला. इंग्लिश संघाने अतिशय व्यावसायिक खेळ दाखवत शेवटच्या दिवशी अप्रतिम फलंदाजी केली आणि एका नियोजनबद्ध पद्धतीने त्यांनी प्रत्येक सेशनमध्ये फलंदाजी करत या कसोटीमध्ये विजय मिळवला. मी तुम्हाला कालच्या का परवाच्या व्हिडिओमध्ये पण म्हणालो होतो की कसोटी क्रिकेट हे वन डे आणि टी ट्वेंटी क्रिकेटपेक्षा खूप वेगळं असतं. कसोटी क्रिकेटमध्ये प्रत्येक सेशन हा वेगळा असतो आणि प्रत्येक सेशनमध्ये दर्जेदार खेळ आपल्याला करावा लागतो. इंग्लिश खेळाडूंनी काल फलंदाजीला येताना त्यांचा पहिला जो सेशन होता लंचपर्यंतचा तीस षटकांचा, तो अतिशय चांगल्या पद्धतीने ते त्याचं प्लॅनिंग करून आले होते आणि ते जे त्यांनी प्लॅनिंग करून आले होते त्याचं अतिशय चांगलं एक्झिक्युशन त्यांच्या दोन्हीही सलामी फलंदाजांनी केलं. आणि तीनशे एकाहत्तर धावांचा पाठलाग करताना जेव्हा तुम्हाला जवळपास दोनशे धावांच्या आसपास पहिल्या गड्याचीच भागीदारी तुमची होते सलामीवीरांचीच, तेव्हा मग सामना तुमच्या खिशामध्ये जवळपास आलेला असतो आणि नंतर तो सामना जिंकणं हे काही तुम्हाला एवढं अवघड जात नाही. आणि काल एक्झॅक्टली हेच आपल्याला पाहायला मिळालं. मी असंही म्हणालो होतो की जसप्रीत बुमराह हा इंग्लंडच्या विजयामध्ये भारताच्या पराभवामध्ये उभा आहे. त्याने जर बळी घेतले तर भारत जिंकेल आणि तो दुर्दैवाने जर बळी नाही घेऊ शकला तर भारत जिंकणार नाही. आणि अगदी तेही तंतोतंत खरं ठरलं. मी कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी हे भाकीत केलं होतं, दुसरा दिवस संपल्याच्या नंतर, की आज तरी इंग्लिश संघाला या सामन्यामध्ये ॲडव्हान्टेज आहे आणि इंग्लिश संघ हा सामना जिंकू शकतो. तेही तंतोतंत खरं ठरलं. अर्थात हे सगळं माझं खरं ठरल्याचा मला आनंद नाही आहे, मला दुःखच आहे, कारण माझा माझ्या देशाचा संघ हा कसोटी सामना हरला आहे. परंतु एक क्रिकेटपटू म्हणून आणि एक समीक्षक म्हणून, एक अभ्यासक म्हणून, क्रिकेटचा एक विद्यार्थी म्हणून मला याचं नक्कीच समाधान आहे की क्रिकेटचा सामना कसा पुढे जातो, त्या त्या संघाचा जे काही वैशिष्ट्ये असतील किंवा शक्ती असेल आणि कमजोरी असतील त्याचा एक व्यवस्थित अभ्यास माझा आहे आणि तो तंतोतंत खरा ठरला. याचं एक थोडंसं समाधान मला त्या माध्यमातनं आहे. परंतु माझ्या देशाचा संघ सामना हरला याचं मला दुःख त्या समाधानापेक्षा सुद्धा जास्त आहे. दिसतच होतं की सामना कुठं चालला आहे. आपल्याला हा अंदाज घेता आला पाहिजे की कुण्या वळणावरती गाडी चाललेली आहे, तर मग आपली गाडी त्या वळणावरून खाली कोसळून आपला अपघात होत नाही. आणि ही वळणावर कोणत्या वळणावरती गाडी चाललेली आहे दुसऱ्या दिवशीच मला जवळपास स्पष्ट झालं होतं, कारण इतक्या चांगल्या सुरुवातीनंतर भारतीय क्रिकेट संघ ज्या पद्धतीने पहिल्या डावातल्या खालच्या फलंदाजी फलंदाजी कोसळली आणि आपण अपेक्षित धावसंख्या गाठू शकलो नाही, आणि त्यानंतर ज्या पद्धतीने इंग्लिश फलंदाजांनी फलंदाजी केली, अगदी पहिल्या दिवशी तीन, दुसऱ्या दिवशी आपण तीन बळी घेतले होते बुमरानी आणि दुसऱ्या कुठल्याच गोलंदाजाला बळी घेण्यामध्ये यश येत नव्हतं आणि इंग्लिश फलंदाजी अतिशय आक्रमकपणे फलंदाजी करत होती. ते पाहूनच असं चित्र वाटलं की हा सामना इंग्लंड संघ हा त्याला ॲडव्हान्टेज आहे.
दुसऱ्या डावातही तीच कहाणी झाली. आपण दोन शतकं झळकावली दुसऱ्या धावात डावातही, परंतु परत आपली खालची फळी कोसळली, जेव्हा की इंग्लिश फलंदाजाच्या खालच्या फलंदाजांनी अतिशय चांगली फलंदाजी पहिल्या डावामध्ये केली होती आणि आपली गोलंदाजीची मर्यादा ही उघड पडलेली होती पहिल्याच डावामध्ये. त्याच्यामुळे ही गोलंदाजी आपल्याला शेवटच्या दिवशी सामना जिंकून देईल यावरती कोणच विश्वास ठेवायला तयार नाही. अगदी मी सुद्धा विश्वास ठेवायला तयार नाही. हां, फक्त बुमरावरती भरोसा होता आणि दुर्दैवाने त्याला काल एकही बळी घेता आला नाही. मग क्रिकेट किती गमतीशीर खेळ आहे पहा. ज्या गोलंदाजाला नासिर हुसेनसारखे क यशस्वी कर्णधार सर्वकालीन महान गोलंदाज म्हणतात आणि ज्या गोलंदाजाने पहिल्या डावामध्ये पाच बळी घेतले होते त्या गोलंदाजाला दुसऱ्या डावामध्ये एक साधा बळीसुद्धा घेता आला नाही. बुमरासारखा महान गोलंदाज की ज्याचा ज्याची सरासरी ही सर्वकालीन महान आहे, आता तरी एकोणीस पॉईंट काहीतरी सरासरी आहे, आणि ज्याचा स्ट्राईक रेट हा सुद्धा सर्वकालीन महान गोलंदाजापैकी एक आहे, त्या गोलंदाजाला स्वतःच्या संघाला त्याची नितांत आवश्यकता असताना एकही बळी घेता येऊ नये, सामना जिंकून देणे तर दूरच राहिलं, परंतु एकही बळी घेता येऊ नये, इतकं अपयश वैयक्तिक पातळीवरती आणि सांघिक पातळीवरती एखाद्या गोलंदाजाला यावं हे खूप मोठं दुर्दैव आहे. आणि मला असं वाटतं की दुसऱ्या डावातली त्याची जी काही गोलंदाजी झाली, त्याला जे काही अपयश आलं, त्याचा मानसिक दबाव हा निश्चित बुमरावरती येईल. तो त्या दबावाला कितपत बळी पडतो, तो दबाव कितपत मनावरती घेतो, याच्यावरती त्याचा पुढचा प्रवास अवलंबून आहे. कारण इंग्लिश फलंदाजाला आता हा आत्मविश्वास आला आहे की बुमरासारखा गोलंदाज समोर असताना सुद्धा आपण उत्तम फलंदाजी करू शकतो आणि आपण सामना जिंकू शकतो आणि बाकी गोलंदाजाला तर मोजायचीच गरज नाही. अशा अवस्थेमध्ये असलेली इंग्लिश फलंदाजी आणि इंग्लिश संघ हा पुढच्या चारी कसोटीमध्ये अतिशय आत्मविश्वासाने फलंदाजी करेल याच्याबद्दल आपण शंका बाळगण्याचं काहीच कारण नाही. भारताची गोलंदाजी ही प्रचंड कमजोर आहे. त्या गोलंदाजीला लवकरात लवकर कसं धारदार बनवता येईल याच्याकडे संघ व्यवस्थापना व्यवस्थापनाने लक्ष द्यावं लागेल. भारताला गोलंदाजीचा कोच आहे, संघाचा कोच आहे, एवढे दोन दोन माणसं तिथं असताना ही जर कामगिरी भारतीय गोलंदाजांची असेल तर हे दोघं काय करतात हा प्रश्न पडण्यासारखी ही परिस्थिती आहे. परंतु पुढचा प्रवास भारताचा चारी कसोटीतला अतिशय म्हणजे धोकादायक वळणावरती आहे. अतिशय कसोटी म्हणतात या खेळाला, कसोटी क्रिकेट म्हणतात, आणि खरंच भारतीय गोलंदाजांची कसोटी आहे. भारतीय फलंदाजी तरी ठीक आहे, धावा काढते, फक्त एवढंच आहे की चौथ्या म्हणजे ऋषभ पंत नंतरच्या फलंदाजांनी धावा काढण्याची गरज आहे. करुण नायर असेल, जडेजा असेल, इतरसुद्धा जे खालचे लोक आहेत त्यांनी धावा काढण्याची गरज आहे, हे निश्चित आहे. तेवढी एक बाजू भारतीय फलंदाजांची फलंदाजीची अजून थोडीशी सुधारायला पाहिजे. बाकी गोलंदाजीमध्ये तर हरे राम हरे कृष्णाचा आहे, आपला काही विषय नाही त्याच्यामध्ये. शार्दुल ठाकूरला काल दोन बळी मिळाले आणि ते जर दोन बळी कसे मिळाले हे तुम्ही पाहिलं असेल ना. एक कव्हर्समध्ये कॅच गेला आणि दुसरा इकडच्या बाजूला विकेट किपरकडे कॅच गेला. ते काय बळी आहेत का? स्वतःच्या जीवावरती बळी मिळवण्याची शार्दुल ठाकूरची अजिबात क्षमता नाही आहे. शार्दुल ठाकूरसारख्या माणसाला ताबडतोबीनं रजा दिली पाहिजे संघातनं.
जमलं तर त्याला भारतात पाठवलं पाहिजे आणि दुसरा एखादा गोलंदाज कमी करून मग प्रसिद्ध कृष्णा असेल किंवा सिराज असेल त्याला कमी करून अर्शदीपला संधी पुढच्या कसोटीमध्ये भारताने नक्की दिली पाहिजे. परंतु हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की भारतीय संघाचा पुढच्या चारही कसोटीतला प्रवास हा अतिशय कठीण आहे. कारण की काय असतं की जे संघ कमबॅक करतात ना तेच जिंकतात. तुम्ही आता हे इंग्लिश संघाचं बघा, आयुष्याचा हा मंत्र आहे बरं का, जे लोक कमबॅक करतात ते जिंकतात. कारण जीवनामध्ये परीक्षा आणि कसोटी ही सतत चालू राहते. जी लोकं त्याच्यावरती कमबॅक करतात तीच जिंकतात. कालही इंग्लिश संघाचं बघा, पहिल्या दिवशी इंग्लिश संघ सामन्यातनं बाहेर होता, दुसऱ्या दिवशीचा खेळ सुरू झाला आणि तिथून जे त्यांनी कमबॅक केला तर त्या कमबॅकचं हे फळ आहे की ते कसोटी सामना जिंकले आणि भारतीय संघ कमबॅक करू शकला नाही. एक तर भारतीय क्रिकेट संघाने डॉमिनेट केलं फलंदाजीमध्ये, पाच शतकं एका कसोटीमध्ये जिंक मारूनसुद्धा <laughs> एखादा संघ हरू शकतो ह्याचं हे खरंच विचित्र उदाहरण आहे. भारतीय क्रिकेट संघ फलंदाजांनी पाच शतकं ह्या कसोटीत झळकावली आहेत तरी भारतीय संघ हरला आहे. म्हणजे भारतीय संघाने एक तर डॉमिनेट केलं आणि नाहीतर मग सोडून दिलं, कमबॅक केलं नाही कुठल्याच आघाडीवरती. म्हणजे खा फलंदाजीमध्ये जसं मी आपल्याला म्हणालो, खालची फळी कोसळली ती कोसळलीच आणि भारतीय गोलंदाजीसुद्धा बळी नाही मिळाले तर नाहीच मिळाले, कुठंच भारतीय संघ कमबॅक करू शकला नाही. उलट इंग्लिश गोलंदाजांनी भारताच्या दोन्ही डावामध्ये भारतीय फलंदाजांना बाद करून जोरदार कमबॅक केला आणि इंग्लिश फलंदाजांनी बुमरासारख्या माणसाला सुद्धा हाताळून, गोलंदाजाला सुद्धा हाताळून अतिशय चांगला कमबॅक फलंदाजीमध्ये केला. त्याच्यामुळे मित्रांनो, जीवनामध्ये नेहमी लक्षात ठेवा, परिस्थिती कशी असू देत पण जी लोकं कमबॅक करतात तीच विजयी होतात. आणि नेमकं हेच इंग्लिश संघाने या कसोटी सामन्यामध्ये आपल्याला करून दाखवलेलं आहे. आयुष्य आणि क्रिकेट हे वेगळं नसतं, कसोटी क्रिकेट आणि आयुष्याच्या कसोट्या ह्याही वेगळ्या नसतात. नेहमी त्याच्यामध्ये आपण कमबॅक केलं पाहिजे. परिस्थिती काही का असेना, विजयी माळा नक्की आपल्या गळ्यामध्ये पडते, जशी की इंग्लिश संघाच्या गळ्यामध्ये या कसोटीमध्ये पडलेली आहे. मला अपेक्षा एवढीच आहे की भारतीय संघ ही कमबॅक करेल आणि पुढच्या कसोटीमध्ये, चारही कसोटीमध्ये उरलेल्या चांगली कामगिरी करेल आणि कसोटी मालिका जिंकेल. कारण भारतीय फलंदाजी ही चांगली कामगिरी करत आहे, भारतीय गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण हेच काळजीचे विषय आहेत, त्याच्यामध्ये सुधारणा होणं नक्की गरजेचं आहे. आणि जेवढा व्यावसायिक खेळ कालच्या शेवटच्या डावामध्ये इंग्लिश फलंदाजांनी दाखवला, तशाच पद्धतीचा नियोजनबद्ध खेळ आणि नियोजनबद्ध त्या नियोजनाचं एक्झिक्युशन प्रत्यक्ष मैदानावरती हे भारतीय फलंदाजांनी करावं लागेल. बघा ना किती छान खेळले ते. काल शेवटच्या डावामध्ये लंचपर्यंत त्यांनी अतिशय सावकाश सावध खेळ केला आणि लंचच्या नंतर त्यांना माहिती होतं की उरलेल्या साठ षटकामध्ये आपण हा जर विकेट्स हातामध्ये असतील तर हवी ती धावगती आपण साधू शकतो आणि विजयी आपण मिळवू शकतो. आणि नेमकं तेच जसंच्या तसं ठरवल्याप्रमाणे त्यांनी मैदानामध्ये उतरवलं. असंच ठरवणं भारतीय संघासाठी सुद्धा आवश्यक आहे आणि ते जे काही ठरवतील ते मैदानावरती करून दाखवणंसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. तरच या मालिकेमध्ये भारतीय संघ कमबॅक करेल. धन्यवाद.